सापडायला.
गळ्यातलं काय? नमस्कार मॅडम.
नमस्कार.
बसा.
बसा ना.
हा.
ते दाखव आपलं. सर ते तिथंच राहिलं का?
ऑफिसला.
जाऊ दे, तोंडी सांगू.
तर मॅडम
आम्ही बरखास्त खातं बँकेतून आलो.
कोणची बँक?
बरखास्त खातं.
बरखास्त.
कुठं आली ही बँक?
आपल्या सिटीमध्ये.
नवीनच नाव ऐकलं बाई हे.
हा, ते गरजूवंतांना आम्ही लोन देतो.
हा.
हा.
रस्त्याने जाता जाता घर जरा थोडं हे वाटलं, म्हणलं चला बघू मॅडमला विचारून.
परिस्थिती नाजूक दिसते यांची भरपूर.
हो. नाही, नाजूक नाही वाटत, पण तेच लोन बिन 2-4 लाख रुपये लोन घेऊन घर होईन मस्तपैकी.
हम्म. हा.
होईन ना?
होईल ना.
4 लाखात.
4 लाख रुपये.
हां, तर त्यासाठी तुम्ही इच्छुक आहेत का?
इच्छुक आहेत का म्हणजे काय?
म्हणजे घ्यायची का तुम्हाला लोन?
हा, घ्यायची लागत होतं आम्हाला लोन.
हां.
लागत होतं ना?
हा.
त्यांना ते आपले सगळे प्रोसेस सांगा.
आधार कार्ड, बँकेचं पुस्तक, बाकीचं तुम्ही सांगा.
काय सांगू?
हप्ते हप्ते किती होतील ते सांगा ना.
हां, हप्ते आठवड्याला एक आणि महिन्यात 4 येते.
चार.
हां.
हं.
चार येते. किती किती हप्ता भरायचा?
हां, ती सांगायचं राहिलं, हप्ता किती भरायचा तेच सांगायचं राहिलं.
हां.
हा.
आता तुम्ही 4 लाख रुपये तुमचं लोन झालं.
हा.
तुमच्या नावावर जमीन आहे का?
हा, हाय थोडीशी.
किती एकर आहे?
3.5 एकर.
3.5 एकर होईन थोडंफार, ॲडजस्ट करून घेऊ.
चालेल. ॲडजस्ट करावं लागेल.
हम्म. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड द्या आणि तुम्हाला 4237 रुपये हप्ता येईल महिन्याला.
खर्च करू.
हम्म.
हां.
4237 रुपये.
हो, 4.5 लाख रुपये.
लोन किती
4.5 लाख.
आम्ही तुमच्याकडे बघून 5 करू.
पाच सहा पण देऊ शकतो.
हां, नाही 5 नाही, कंपनीचे अथॉरिटीनुसार.
बरोबर. कधी करायचं मग?
मग करायचं आहे का?
करायचंय पर हे आमचे हे घरी नाहीत ना.
घरी त्याला कोण लागत नाही, फक्त तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लागेल.
सही येत असले सही, नाही तुमचा अंगठा.
अंगठा.
नाही, मला अंगठाच येत आहे, मला सही नाही येत.
आता फक्त आम्हाला काय करा, आधार कार्ड, पॅन घ्या, कार्ड द्या, आमचं डॉक्युमेंट बी तिकडे फाईल राहिली, ऑनलाईन भरून टाकू.
हा, ऑनलाईन भरून टाकू लगेच आपण.
या घेऊन.
हा ना.
हो, करायचं असेल तर.
नसन करायचं तर बळजबरी नाही.
नसेल करता आम्हाला जायला मग.
आणि हप्ते टायमाचे टायमाला आले पाहिजेत हा, नाही तर त्या 600 रुपये दंड लागतो त्याला.
हो. दंड.
हप्ते नाही भरले तर 600 रुपये दंड होईल.
हो.
म्हणजे तुम्ही एखादा हप्ता बी ऍडजस्ट करून घेत नाही होय?
नाही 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 करीत, नाही करीत. कंपनी आम्हाला त्याची परमिशन देत नाही मॅडम.
हा.
हो.
कंपनी होय.
प्रत्येक किती तारखेला? 3 तारखेला.
3 तारखेला. राईट.
प्रत्येक 3 तारखेला तुम्हाला, 3 तारखेला म्हणजे तुम्हाला एक 26-27 तारखेलाच तुम्हाला खात्यावर पैसे ठेवावे लागतील, नाही का नाही?
हो.
अहो पण हे नाहीत ना घरी, मी सांगितलं.
हे कोण?
माझे मिस्टर.
मिस्टरांची काय गरज नाही.
हा.
नाही, त्यांचं आधार कार्ड असलं तरी चालेल, असेल ना तुमच्याकडे फोनमध्ये फोटो?
हां.
हाय हाय तर आधार कार्डाचे फोटो.
तुमचं पण ओरिजिनल लागेल तुम्हाला, घरातून घेऊन यावं लागेल.
हां, बरोबर आहे. तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट लागतील दोघांचे
घरातून घेऊन.
हां.
पण. फोटो नाही, स्कॅन नाही होत फोटो.
म्हणजे तुम्हाला
हो, स्कॅन नाही होत.
ओरिजिनल द्यायचे होय तुम्हाला?
हो हो हो.
त्यांना एकदा फोन लावू का मी?
फोन वगैरे बघा लावून, लावायचं असेल तर, पण मला वाटतं काय गरज नाही.
हा.
नाही, लगेच जाऊ, स्कॅन करू, देऊन टाकू.
वेळ पण नाही आमच्याकडे तेवढा.
हो, आम्हाला जायचं पुढं मग.
आम्हाला दुसरं घर घ्यायचं.
मग घेऊन येऊ का कागदपत्र सगळे?
हो.
हो हो, या.
बरं.
सर तुम्ही गाडी चालू ठेवा.
ओके. हां.
हे काय बोला नाही गेले तर नीटनाटक.
माघारी फिरल्या.
अहो सर, माझ्या घरचे कोणीच नाहीत घरी, मला काही समजना. तुम्ही नीट फोडून सांगा बरं, मला काही समजना ह्याचं.
नाही, तुम्हाला इच्छा नसेल तर चला हो.
अहो. हा, मग आम्हाला जाऊ.
नाही नाही.
आम्हाला बी पुढं काम असते, जाऊ द्या आम्हाला, जाऊ द्या.
नाही नाही, त्यांची इच्छा आहे, ऐका ना, त्यांची इच्छा आहे.
नाही. हा, तसं नव्हतं म्हणायचं, पण थांबा ना, आमच्या घरचे येऊस तर थोडे थोडे वेळ.
नाही ना, मग मला आम्हाला
किती वेळ लागन?
हा.
किती वेळ लागन याला?
थोडे वेळ लागन आणि अर्धा तास.
अर्धा एक तासात होईन, होऊन जाईन.
हा, हो ना.
काय 5 मिनटं लागतात फक्त, डॉक्युमेंट करा, 5 मिनटं लागतात. तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि बस एवढंच.
बस एवढंच.
कुपन असेल तर मग अजून तुम्हाला हप्ता कमी येईल.
कुपन असेल तर हप्ता का?
हो, कुपनाचे झेरॉक्स असले तर हप्ता कमी येईल तुम्हाला. लाईट बिल आहे का?
लाईट बिल हाय आम्हाला आणि कुपन पर आहे. किती हप्ता येईल?
ते बघू ना आपण फाईल करून.
जमिनीचे डॉक्युमेंट असले अजून कमी आहेत.
हा, जमिनीचे डॉक्युमेंट असल्यावर अजून कमी येते. बघा, तुम्हाला नसले सापडत तर आम्ही येतो सापडून देऊ लागायला. म्हणजे
म्हणजे नाही, जे ओरिजिनल स्कॅन करायचे ते आम्ही करून देऊ.
तुमची फाईल घेऊन या तुमचे डॉक्युमेंटचे, आम्ही इथंच बाहेरच बसून हे करून घेऊ.
पर मला असं घरचे म्हणते मनानेच कारभार करतेस काहीतरी तू.
हो, मग काय करा, आम्ही परत येतो घरचे आले आहे का नाही?
हां हां, मग काय ते आपण
जाऊ दे.
अहो नाही नाही, थांबा की. थांबा किती येऊस तर, कशाला जाता म्हणते मी.
हा नाही हो, आम्हाला पुढचं मग भवानी नाही अजून नाही झालेली अजून अजून आमचे ते फाईलचं प्रोसेस चालू आहे.
म्हणजे नाही का आपलं पुढं जायचं आपल्याला.
हा का?
हो.
काय करू आता काहीच कळना.
चांगलं आहे. पटांगणात घर आहे, किती काय भारी आहे का नाही?
हो.
जवळ कोणाची वर्दळ नाही. अजून 15-20 मिनटं नसले येत तर मग.
नाही नाही करून टाकू.
हो, करून टाकू.
15-20 मिनिटात होतं वय सगळं?
अहो, 5 मिनटं लई लागतात. फक्त काही डॉक्युमेंट स्कॅन करायचे आहेत, घ्यायचे तर बॅगमध्ये टाकून.
आणि मग कधी हे पैसे येणार?
जायचं. ते आपलं साबळ्यांची फाईल पण करायची आपल्याला.
हो, साबळ्यांची फाईल करायची.
ते तुमचं बघा बरं पटकन मॅडम.
हा का?
तुम्हाला पैसे ते 4 दिवसात ना? 4 दिवसात. आता फास्ट झालंय.
4 दिवस.
4 दिवसातच येते?
हो.
4 दिवस.
बँकेचं पासबुक द्यायला तिथं येऊन पडतात का काय?
हा, डायरेक्ट तुमच्या खात्यावर पडते येऊन.
खात्यावर पडलं. आणि तुमचा चालू नंबर द्या फोनचा.
हो, फोन नंबर चालू द्या.
हा का?
हो.
4.5 लाख रुपये,
भेट पाच पाच धरून चला, पाच.
5 लाख रुपये. भारी, पर आता काय करावा?
जाऊ द्या, आम्ही येतोच माघारी.
नाही थांबा, मी एकदा फोन करून विचारू का?
उशीर झाला नाही का?
कशाला विचारता?
आ?
तर तुम्ही काय करा, ते आल्याच्या नंतर तुमच्या घरची घरी ठरवा आणि मग आम्हाला सांगा. आता फोन वगैरे नका करू, आहे का नाही?
हा, नंतर सांग.
अहो थांबा ना सर.
नाही.
अहो ऐका की, थांबा मी जाते, आणते डॉक्युमेंट आणते, थांबा.
काय? हा, तोपर्यंत बघा ते त्यांचं होतंय नाही होतंय, गाडी आपली वळवून ठेवा.
हां, थांबा, बसा ना नंतर. चालते.
नाही झालं तर आपल्याला पुढं पटकून जावं लागतंय. चला, नाही जमलं तर तयारीत राहू.
नाही का बघा, चालू करून थांबू का?
बाहेर लक्ष ठेव. आलोच 5 मिनिटं.
कुठं ठेवलंय काय की?
मॅडम, सापडलं का?
हा हा सापडी ते, पर तुम्ही कशा आ!
आवाज बस खाली, बस. इकडे परत. उठा.
ए सोड म्हणते हा मी तुला.
उठा, काढ. काढ. कानातलं काढ. काढ लवकर. इकडे एक. वराडे तर जीवच मारेन त्याच्या. झालं झालं.
कोण होते बाई? अगं बाई, दार उघड, कुठं गेली पोरगी? दार उघड ठेवून
घरात काय काम करीत असन?
काय माहिती आता. कोमल, ए कोमल, कुठं गेली बाय?
हो, कुठं गेली? इकडं धुणं बिणं घेऊन गेली असन धुयाला घरात बघ तर.
कोमल, काय झालंय?
अयो अयो, काय झालंय?
अगं बाया, काय झालंय? अयो, काय झालंय? ए कोमल, कोमल, ए ए कोमल, अगं काय झालं बाय पोरीला आता?
अयो ए अयो अयो अयो, हवाला घेऊन चल, हवाला हवाला.
पाणी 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 थांबा.
ए अयो, पाणी पाणी मार थोडं आणि हवाला घेऊन चल. अयो
काय झालं बाया पोरीला बाय?
कोण पाणी मार पाणी मार.
अगो बाय, ए कोमल, कोमल, ए कोमल,
हो, मोबाईल बी असाच पडलाय. काय काय पावडर आणि तीन लावले म्हणून दिसती.
कोमल, अगं बाया, आता काय करू बाया?
बाहेर घे हवाला. अयो काय करू बाई आता?
ए ए कोमल, कोमल, अयो, आता काय काय करू बाया आता?
कोण माझी उठा नाही गपच पडली. अयो अयो
कोमल, ए ए ए पोरी, अगं बाया काय झालंय?
अयो, कोमलला काय झालंय? कोणाला हाक मारू का काय?
कोमल, अयो, आता काय करावं?
कोणी कसं दिसत नाही.
अयो, आता काय करायचं बाय?
अयो ए कोण आहे का बाहेर?
ए ए कोमल, ए कोमल, अयो, ए धर धर, चल धर ग, बाहेर नेऊ.
कोमलला बघा. ए कोमल कुठे गेली? अयो अयो अयो, कोणी बाहेर बी दिसेना बाई.
ए कोमल, कोमल, ए ए ए बाळा, ए काय झालंय?
काय झालं कोमलला? अयो कोमल,
कोमल, ए कोमल, कोमल, अगो बाया गळ्यातलं बी काय झालं बाया?
अयो अयोच्या गळ्यात बी नाही. गळ्यातलं कुठे? अयो गळ्यातलं गळ्यातलं नाही.
गळ्यातलं बी काय झालं बाया पोरीला बाया आता?
चल बाहेर रे, आपण दोघे बी गावात मेलो.
ही आता काय झालंय बाया?
अयो, इथं बसू हवाला, बसू बसू हवाला.
अगं बाया बाया बाया,
काय झालंय? अयो अयो, आता डोळ उघडले ते बाया. काय झालं ग?
काय झालं ग? काय झालं?
अयो बोला ये ना, काय झालं नेमकं?
हा,
काय तसं गळ्यातलं? अयो गळ्यातलं आणि कानातलं.
कानातलं नाही, गळ्यातलं नाही.
अगं बाया बाया, ती भामटे दोन आता पळालेले तेच होते का काय काय नो?
मला तरी शक आलताच बाय, म्हणलं ही कवा नाही बघितलेली, कस काय?
गळ्यातलं नेलं वय आणि कानातलं बी नेलं का?
कोण होते ती?
अयो
कोण होते? हा, काय म्हणले तुला? आता काय करायचं बाई?
अयो, हिच्या हिला बी नर काय नरड बिरड दाबलं का काय काय नो?
आता कुठं जावं बाया धुंडायला? आता काय बाया, किती मोठं गळ्यातलं नेलं, मग ते जाळ झाला बाय त्याच्यावर, पण बरं पुरीला काय केलं नाही बाई. काय करायचं आता? काय बाया, कानातलं नेलं, गळ्यातलं नेलं, आता काय करायचं बाया?
गळ्यातलं नेलं म्हणती, कानातलं बी नेलं. ती भाडे तीच होते वाटतं पळालेले.
कुठून आले असत्यान बाया?
आपण आलो तेव्हा तिला कावरे बावरे होऊन पळत नव्हते वय.
तरी मला शेक आलताच, म्हणलं ही काहीतरी कुठाना हायच बाय. म्हणलं हे कोण, ही कवा नाही बघितलेली, ही कशी काय बाय इकडं नजर पडले तर म्हणलं घराकड.
पाणी प्यायचे का?
बरं वाटतंय का?
पाणी प्यायचं,
बरं वाटतंय का आता?
पाणी प्यायचंय का? घरात बी आले किती, तुझ्या कानातलं गळ्यातलं हे करा हिसकायला घरात बी आले डायरेक्ट, कुणीच नव्हतं आपल्या घरी.
काय म्हणले ते येऊन? काय काय बोलले का तुला? हा,
अहो तिला बोलाय येई नाही, दम भरलाय, नरड दाबल्यावानी झालंय.
काय म्हणले? काय बोलले का तुला ते? काय म्हणले? कुठून आलते? काय
बँकेतून आले म्हणलं होतं.
बँकेतून?
हा.
आणि मग तुला काय इथं येऊन तुला काय म्हणले का ते? काय बोलले का तुझ्या संग?
बोलत होते,
काय म्हणले?
म्हणले की लोन देतो तर
हा,
5 लाख रुपये आणि तुमचे कागदपत्र द्या.
पण तू कशाला त्यांना बोलवायचं?
आणि तसल्यांच्या नादी लागायचं असतं का? ते हुरड फुके कुठून आले तर काय झाले तर कसले होते आणि कसले नाही.
हा काय त्या 5 लाख रुपये तसल्या लोणीचं आपल्याला काय करायची? तुला लागलंय का कुठं?
नाही, मी म्हणलं त्यांना की माझ्या घरचे येऊ द्या. परत ते म्हणायचे नाही, 5च मिनिटात काम करतो.
नाही बाई, कशाला 5 मिनिटात त्यांनी केलं ना काम, आता नेलं ना लुटून.
कशाला 5 मिनिटं काय त्यांना बोलवायचेच नव्हते रोडच्या खाली.
बरं लुटून नेलं राहू दे, नाही बरं गळा कापला असा.
नेलं मग त्यांनी तसली एवढी मोठी सुरी दाखवली होती कोयता,
अरे पांडुरंगा, काय करायचं बाई?
बापरे, बरं आहे का आता सुरी बी दाखवली.
आणि तोंडावर तसलं काहीतरी फेकलं, लय विचित्र होत ते.
अयो, काय करावं बाई.
कशाला तसले लोन देतो म्हणून बोलून घ्यायचे? आजकाल कुणाचा भरवसा आहे का?
मग गळ्यातलं गेलं.
मग नको रडू, नको रडू.
तरी तुला म्हणलं होतं तू एक जण इथं राहा, तू राहा, मी जाते एकटी,
पण मला काय माहिती लोन वाले बिनवाले इकडे येते म्हणून.
पण तुला ऐकायचंच नाव नाही.
हाय का माझ्यावरच का?
मग कानातलं बी गेलं.
अयो माझ्यावरच आलं का आता हे?
बरं झालं ना आता ते डाग झालं जळू परत जाऊ परत, पण पोरीला काय कमी जास्त झालं असतं, कापून भुकसून फिकसून टाकली असती तर मग काय बघितलं असतं?
पण हिने कशाला बोलवायचं त्यांना?
म्या नव्हतं बोलवलं ते चालते.
मग त्यांना पिटून काढायचे ना कुत्रीच्या आईवानी.
त्यांना म्हणायचं ना माझी मम्मी नाही घरी, कुण नाही, माझी आत्या नाही, कशाला मोकार त्यांना थांबू द्यायचं इथं?
साहेब म्हणून आलते.
कसला साहेब आणि बेब कोण डोम कावळा होता काय नु, कशाचा साहेब आलाय?
अगं आपलंच चुकलं, भामटेवणी बघत चालली होती ना, तवा धराय पाहिजे होती ती.
हा हा, तवाच आपली ह्या इथं रोडच्या खाली तर आपली गाठ पडली होती.
बाबा कुठं गेलतात, काय काय भानगड,
हिने जर नीट सुधीत असती तर आपल्याला हाक मारली असती, आपण गाडी अडवली असती ना त्यांची.
काय आता काय झालं गेलं ना, आता काय डोंबलं आता घेऊन बसता आता,
माझं गळ्यातलं गेलं.
काय सांगावं आता, हिने लयच टेन्शन करून ठेवलं. त्या भामट्यांना बोलवायचंच नव्हतं, रोडच्या खाली बोलवायचं नाही आणि बोलायचं नाही, तिकडून पिटून काढायचे.
अवघड झालं बाय. गप रडू नको. इतकं शिकल्या सवारलेलं काय हाय का त्याचा फायदा? हुशार असावा ना माणसाने उलसक. हा, रंग अवतार बघून माणसाचं माणसाला जवळ करावा ना.
आणि खुशाल गळ्यातलं काढूस तर गप बसली.
अगं त्यांनी तसली ती सुरी दाखवली आणि ते काढ म्हणले.
अगं पण ते घरात कस काय गेले?
घरात म्हणजे मी घरात गेलते कागदपत्र आणायचे, माझ्या माग मागच आले.
अयो
तीच तर तुझं चुकलं ना, तसली जरा त्यांची हालचाल बघून थोडं डोकं चालवायचं ना. बाबा माझ्या घरी कुणी नाही, माझ्या घरी माणसं आले मग या.
अगं ह्या डोमकवळे बँकेतलेच आहेत का कुठाले आहेत काय आहेत, नीट डोक्यात घ्यायचं तेव्हा घरात जायचं कागदपत्र आणायला.
किती
भामटेपणा कळत नाही बाई तुला.
सांगून शिकून लोकांची धन आहे बाई. आता ही मरणाचं गेलं पैसा पाणी डाग डागिन.
शिकलं तेवढं हुकलं, काय उपयोग नाही इतकं शिकून काय फायदा आहे का? हा गेली लोकाची भरती, कोण आले भामटे दिलं सगळं काढून डाग. गबस आता नको रडू, जाऊन दे ओवाळणी गेली म्हणता येईल.